नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे मी आज तुमच्यासाठी खूप छान आणि सुंदर असं व्हिडिओ घेऊन आलेले आहे, तो तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण रील्स कशी असते ते शिकणार आहोत, म्हणजे त्याच्याविषयी काय आपल्याला इंस्टाग्राम फेसबुकवरून काय फायदा होतो त्याच्यापासून आणि ते आपण कसं करायचं. बघा मित्रांनो, आता बघा तुम्ही जर बिझनेसचं करत असेल तर तुम्हाला बिझनेस सांगते. बघा व्हिडिओ हा कोणी टाइमपास म्हणून टाकत नसतो, काही ना काही त्याचा बिझनेसचा हेतू असतो म्हणजे असतोच. तर रील्सपासून आपल्याला काय फायदा होईल आणि त्याच्यापासून आपण काय बिझनेस करू. तर मित्रांनो बघा, आता सपोज तुमचा काहीतरी बिझनेस आहे, आता तुमचा एक प्रोडक्ट आहे, ठीक आहे, तर त्या प्रोडक्टचं कुठंतरी आपण व्हिडिओ केला पाहिजे. जो व्हिडिओ केल्याच्या नंतर त्याला जास्त काही एडिटिंग वगैरेची गरज नाही, तो व्हिडिओ उभा मोबाईल धरून केल्याच्या नंतर तो तसाच इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये अपलोड करू शकता. तर ती रील्स ही शॉर्ट व्हिडिओमध्ये चालत असते, त्याच्यामध्ये बॅकग्राऊंड म्युझिक हे प्रत्येकाच्या ह्याच्या पाठीमागे असतं की तिथं बॅकग्राऊंड म्युझिक लावू शकता. परत जर तुम्हाला अशा पद्धतीने त्याच्यावरती तुम्ही मोबाईल नंबरही टाकू शकता. परत जर तुमची काही बिझनेसची माहिती असेल तीही तुम्ही तिथे सा टाकू शकता, तीही तिथे मेन्शन करू शकता. आणि त्याच्यापासून काय होईल माहिती आहे का, आपल्याला जी ग्रोथ आहे ना, ग्रोथ भेटत जाते, आपला नंबर हा मार्केटमध्ये पसरत जातो आणि ऐनवेळी आपल्याला कोणी ना कोणी कॉल करतच असतं आणि तिथं आपला बिझनेस ते वाढवतच असतं. मग आपण त्याच्यासाठी काय केलं पाहिजे की जे रील्स आहे ना, रील्स कशी एडिट करायची, आणि मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल की रील्स कशी एडिट करायची. बाकी सगळं ग्राफिक सांगितलेलं आहेच मी ऑलरेडी, तर त्याच्यावरती तुम्ही नक्की प्रॅक्टिस करा आणि मला नक्की कळवा की तुम्हाला नेमकं येतंय की नाही. नाही आलं तरी मला सांगा, मी त्याच्यावरती नक्की एक व्हिडिओ बनवून परत घेऊन येईल तुमच्यासाठी. तर मित्रांनो बघा, रील्स म्हणजे जे काय आता मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की त्याच्यावरती नावं आणि जे काही व्हिडिओ आहे तो टाकताना त्याच्यावरती काही प्रमाणात आपल्याला हॅशटॅगही द्यायचे आहेत. जर suppose hashtag short, hashtag marketing, hashtag business, hashtag real estate, property जे असेल ना ते तुम्ही त्याच्याखाली हॅशटॅग टाकू शकता. त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, आपला जो व्हिडिओ आहे ना तो व्हायरल व्हायला सुरुवात होते आणि त्याच्यापासून आपल्याला जास्तीत जास्त प्रॉफिट होतं आणि आपला बिझनेस कुठेतरी वाढत वाढत जातो आणि जसं बिझनेस वाढेल तसा आपल्यालाही पैसा वाढत जातो आणि त्याचा फायदा आपल्याला होतो. तर मग त्याच्यासाठी ना आपण नेहमी वेळोवेळी मार्केटमध्ये गेलं पाहिजे आणि मार्केटमध्ये काय चाललंय तेही बघितलं पाहिजे आणि सोशल मीडियाचाही वापर केला पाहिजे. म्हणजे जर आपल्याला बिझनेस करायचा आपण दोन्ही ठिकाणावरून सक्सेस झालोच पाहिजे. मग ते सक्सेस होण्यासाठी आपल्याला सगळ्यात प्रथम आपण स्वतः पहिला अभ्यास केला पाहिजे बिझनेस ओपन करण्या अगोदर.
ग्राफिक आपलं कसं असावं कसं नसावं तेही लक्ष दिलं पाहिजे. जर तुम्हाला रील्स एडिटिंग नसेल येत तर तुम्ही यूट्यूबला बघून बघूनही शिकू शकता. तर मित्रांनो, अशाच पद्धतीने आपल्याला आपलं मार्केटिंग वाढवायचं आहे, आपल्याला आपला बिझनेस वाढवायचा आहे, आपल्याला जास्तीत जास्त प्रॉफिट कमवायचं आहे आणि कुठेतरी आपली लाईफ कुठंतरी जे शेवटचा क्षण आहे तो आनंदीमय करण्यासाठी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहे. तर त्याचा हा फायदा आपल्याला शंभर टक्के होतच होतो. तर तो फायदा आपल्याला घेण्यासाठी किंवा आपल्याला बिझनेस वाढवण्यासाठी आपल्याला रील्स तेवढीच महत्त्वाची असते. आणि रील्सला पण आपण जे बॅकग्राऊंड म्युझिक लावतो ना, तर ते पण ए वन क्वालिटीचं पाहिजे, अगदी रुबाबदार पाहिजे. मग बघा तुम्हाला की कोणीच थांबू शकत नाही. ज्यावेळेस तुमची रील्स व्हायरल होईल ना, त्यावेळेस बघा किती कस्टमर येतील आपल्याकडे स्वतःहून आणि विचारतील. मग मला सांगा, इतर ठिकाणी तुम्हाला मार्केटिंगची गरज नाही. जर तुम्हाला तिथेच सगळ्या गोष्टी मिळतात, तर यूट्यूबलाही सगळं शिकायला मिळतं. यूट्यूबलाही भरपूर काही अशा चांगल्या चांगल्या अधिक माहिती आहे की त्याने जेणेकरून आपल्याला फायदा होतो म्हणजे होतो. मग तो फायदा करायचा म्हटलं तर आपल्याला प्रथम सगळ्यात प्रथम आपलं स्वतःचं डोकं वापरलं पाहिजे. आपण बिझनेससाठी मार्केटिंग केलं पाहिजे, बिझनेस वाढवला पाहिजे आणि बिझनेस वाढवल्याच्या नंतर मग आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. जर आपण बिझनेसकडे जेवढं लक्ष देऊ ना तेवढा आपला फायदा होईल आणि जर तुम्ही बिझनेसकडे नसेल लक्ष देत ना तर त्याच्यामध्ये आपला काहीही फायदा होणार नाही मित्रांनो. चला मित्रांनो, जर तुम्हाला online digital marketing course joining करायचं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, मला नक्की कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सअप करा, कॉल लागणार नाही, व्हॉट्सअप करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ज्यांना डिजिटलची गरज आहे त्यांना नक्की याचा फायदा होईल. मग आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद, जय हिंद, जय महाराष्ट्र. चला भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये.